नमस्कार, मी वैद्य स्वप्नील वाणी. ग्रीष्म ऋतू संपलाय आणि आता वर्षा ऋतू सुरू झालेला आहे. या ग्रीष्म ऋतूतील उन्हामुळे वातावरणामध्ये एक प्रकारे रुक्षता वाढायला लागते आणि वात दोषाचा संचय व्हायला लागत असतो आणि हळूहळू तो संचय या वर्षा ऋतूमध्ये त्याचा अचानक प्रकोप होतो आणि वातदोषाचे आजार हे ह्या काळात जास्त पाहायला मिळत असतात. म्हणूनच आम्ही वैद्य लोक ह्या काळात आमच्या क्लिनिकमध्ये बस्ती शिबिर हे आयोजित करत असतो. त्याबद्दल व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहेतच. तर सांगायचा मुद्दा की ह्या काळात मग कशी आपली दिनचर्या असायला हवी की जेणेकरून आपण आजारांना बळी पडलं नाही पाहिजे. याकरता आयुर्वेदामध्ये चर्या म्हणजे दिनचर्या ही त्या काळातच पाच हजार वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी सांगून ठेवलेली आहे. तिला वर्षा ऋतुचर्या असं म्हणतात. त्यातले काही मुद्दे आपण या ठिकाणी आता डिस्कस करणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय की वातावरणामध्ये दमटपणा, ओलावा, थंडपणा आला असतो, त्यामुळे तेवढी पाण्याची गरज आपल्याला अजिबात नसते. त्यामुळे गरज असेल, तहान लागेल आणि आवश्यक असेल तरच पाणी प्या, नाहीतर पाण्याचा अतिरेक टाळा. पाणी प्यायचं असेल तर कोमट पाणी प्या, थोडं गरम पाणी प्या किंवा आपल्याकडे मसाल्याचे तेवीस चोवीस प्रकारचे मसाल्याचे पदार्थ आपण स्वयंपाकात नेहमी घरात वापरत असतो. त्यातला कुठलाही एखादा पदार्थ असं पाणी उकळत असताना त्याच्यात टाकला आणि ते पाणी सिद्ध केलेलं पाणी सिप बाय सिप पिलं तरी चालू शकतं. हे म्हणजे तुमच्या पचन संस्थेवर थोडा ताण कमी करत असतं. या ठिकाणी पावसाळ्यात पचनशक्ती मुळातच मंद झालेली असते, जाठराग्नी आपल्या शरीरातला हा मंद झाला असतो आणि ह्या काळातच तुम्हाला लक्षात आलं असेल की चातुर्मास हा या पावसाळ्यातच आपण बरेच जण पाळत असतो, कारण हे भगवंताला सुद्धा माहिती आहे की उपवासाची किती गरज आहे ह्या काळात. त्यामुळे कडकडून चांगली किंवा चरचरीत चांगली भूक लागल्याशिवाय अजिबात जेवण करू नका. भूक लागेल तेव्हाच जेवण करा आणि तहान लागेल तेव्हाच पाणी प्या, हा नियम मात्र लक्षात ठेवा. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेच आहे की तुम्हाला जेवणाच्या वीस ते पंचवीस मिनिटं अगोदर एक थोडं आल्याचा तुकडा, थोडं चिमूटभर सेंधव मीठ, एखाद दोन थेंब लिंबाच्या रसाचे, हे सगळं असं एक चाटण तयार करून हे तुम्ही जेवणाच्या पूर्वी घेऊ शकता, जेणेकरून तुमची पचनशक्ती ही चांगली राहते. जेवणात लसणाच्या चटणीचा वापर करू शकता किंवा मधुर आम्ल लवण या तिन्ही रसांचा वापर सुद्धा या काळात जरूर करावा. कैरीचं लोणचं ज्याच्यामध्ये कच्चं तेल वापरलेलं असतं आपण फोडणीसाठी, हे सुद्धा या ठिकाणी उपयुक्त ठरत असतं. घरी तयार केलेलं कैरीचं लोणचं म्हणतोय बरं का, तर कैरीचं लोणचं सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. उडदाचा पापड जो आहे हा पौष्टिक म्हणून सांगितलाय, मधुर रसात्मक आहे, तो सुद्धा वाताचं खूप चांगलं शमन करत असतो. बऱ्याचदा दुर्लक्षित पदार्थ असतो ह्या आपल्या जेवणामध्ये असे पदार्थ, पण हे आवर्जून पदार्थ या जेवणात किंवा या पावसाळ्यात जरूर घ्या. मधुर आम्ल लवण चवीचा युक्त एखादा पदार्थ म्हणायचा म्हटलं तर अजून चिंच, गूळ, खजूर यांची जर चटणी करून ठेवली आणि त्यात थोडा चाट मसाला टाकला आणि हे जे पदार्थ मी सांगितले, लोणचं आहे, पापड आहे किंवा चटणी आहे, हे डाव्या बाजूला असले पाहिजे. आपल्या जेवणातला जे ताट वाढतो त्यातल्या डाव्या हाताचा पदार्थ म्हणून सांगितलंय, तेवढंच दोन चमचे ही जेवणात असायला हवी, त्याचा अतिरेक अजिबात नको करायला. ह्या काळात दह्यासारखा पदार्थ अजिबात खायला नको. का खायला नको त्याची सुद्धा व्हिडिओ मी यापूर्वी बनवून ठेवली आहे, जरूर जाऊन बघा. फळभाज्या सगळ्यात जास्त ह्या काळात तुम्ही खाऊ शकता. वेली वर्गच्या भाज्या आहेत सगळ्या, त्या जरूर खा, आवश्यक खा. फळं खाताना डाळिंब, अंजीर, मनुका ही जी लोकल फळं आता ह्या काळात जी मिळतात, आपल्या आसपास पिकतात, तीच खा. उगाचच विलायती फळं जी आहेत त्याच्या मागे अजिबात लागू नका. पालेभाज्या सुद्धा सांभाळून खा. आठवड्यातून एखादी पालेभाजी खायला काही हरकत नाही. पालेभाजी सुद्धा का खा किंवा का खाऊ नये याबद्दल एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघा. कडधान्य खाताना त्यांना मोड आणून अजिबात खाऊ नका. गंमत म्हणून कधीतरी खायची असेल तर मोड आणून खा, पण रोज रोज ते स्प्राउटच्या नावाने मोड आणून कडधान्य खाणं म्हणजे तुम्ही पचन संस्थेवर ताण आणताय आणि त्याचे नक्की तुम्हाला परिणाम भोगावे लागतील, हे लक्षात घ्या. कडधान्याच्या बाबतीत सुद्धा एक व्हिडिओ मी यापूर्वी बनवून ठेवला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. शिळं अन्न अजिबात खाऊ नका. म्हणजे रात्री केलेलं अन्न उद्या सकाळी असं अजिबात खाऊ नका. एक वेळ सकाळी केलेलं अन्न हे रात्री चालणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं की सकाळी केलेलं अन्न लगेच संध्याकाळी शिळं होऊन जातं, असं नाहीये. जेव्हा रात्र उलटते, जेव्हा सोमतत्व त्याच्यावर परिणाम येतो, सूर्यतत्व समोर नसतो, तेव्हा ते अन्न शिळं होत असतं, हे लक्षात घ्या. व्यायाम हा माफक प्रमाणात करा. अतिव्यायाम या काळात करणं योग्य नाही. अतिव्यायाम सुद्धा हा वात प्रकोप वाढवत असतो आणि नक्कीच आपण आसपास आपण न्यूज ऐकत असतो, कोणाला हार्ट अटॅक आला किंवा कुठले कुठले त्रास होत असतात, हे अतिव्यायामामुळे होत असतात, त्यामुळे ते टाळलेलं बरं. ह्या काळात अभ्यंगाला सुद्धा तेवढंच महत्व आहे. अभ्यंगासंबंधी एक व्हिडिओ मी या ठिकाणी पोस्ट केली आहे, ती जरूर बघा. ऍटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण अंगाला मस्तपैकी तेल लावा. एक पंधरा वीस मिनिटं ते तेल अंगाला जिरू द्या आणि मग त्यानंतर आंघोळ करा, पण साबण न लावता. उगाच साबण लावून तेल वाया घालवू नका. एक गोष्ट आहे की ह्या काळात गौरी पेटवून तिच्यावर औषधी द्रव्यांचा चूर्ण टाकून त्याचं धूर किंवा धूपन हे घरात आपल्या वातावरणात तिथे जरूर करा. यामुळे काय होणार आहे की वातावरणामधली उष्णता ही वाढणार आहे, तिथली आर्द्रता कमी होणार आहे आणि जो जंतू संसर्ग आहे तो निश्चित या ठिकाणी कमी होणार आहे आणि आपण आजकालच्या भाषेत बॅक्टेरिया, व्हायरस ह्या इन्फेक्शनला बळी पडणार नाही आहोत. संशोधन झालेलं आहे या गोष्टीवर की सिगारेट किंवा उदबत्ती यांचा जो जो धूर आहे हा अगदी दोन सेकंदात आपल्या मेंदूपर्यंत जातो आणि नवव्या सेकंदाला तो लिव्हरपर्यंत जातो. इतका जर ह्या अशा धुराचा परिणाम आपल्या शरीरावर होत असेल तर औषधी द्रव्य चूर्ण टाकून त्याचा सुपरिणाम आपल्या शरीरावर का नाही होणार? निश्चित होणार.
आणि आता शेवटचा मुद्दा म्हणजे पंचकर्मामधील बस्ती चिकित्सेचा. या काळात ढगाळ वातावरणामुळे दम्याचे पेशंट, अस्थमाचे पेशंट, rheumatoidarthritis, आमवात किंवा अंग जड पडणं, अंग मोडून येणं, सर्दी होणं, नाक वाहणं, पोटाचे विकार, फंगल इन्फेक्शन, संधिवात, पाठी मणक्याचे आजार ही पेशंट ह्या काळात खूप वाढत असतात. याला कारण काय की वात प्रकोप खूप वाढत असतो ह्या ऋतूमध्ये, त्याच्या त्याचा परिणाम म्हणून हे सगळे आजार किंवा हे रुग्ण हे या काळात पाहायला मिळत असतात. म्हणून आयुर्वेदामध्ये वर्षा ऋतूमध्ये बस्ती चिकित्सा ही निंबी चिकित्सा म्हणून सांगितली अशा आजारांसाठी. म्हणून आपल्या नजीकच्या वैद्याकडे जाऊन या पंचकर्मामधील बस्ती चिकित्सेचा जरूर लाभ घ्या. वातादृते नास्ती रुजा, म्हणजे वाताशिवाय रुजा म्हणजे वेदना नाही हे आयुर्वेदात सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी उत्तम अशी चिकित्सा म्हणजे बस्ती चिकित्सा. यामध्ये औषधी द्रव्य, तेल, काढा किंवा औषधी सिद्ध दूध हे तुमची प्रकृतीनुसार, रोगाच्या तीव्रतानुसार तिथला तुमचा वैद्य, जवळपासचा वैद्य ते ठरवणार आणि तुम्हाला ती बस्ती चिकित्सा ही तुम्हाला देणार. नक्कीच ही शोधन चिकित्सा आहे, त्या आपल्या जवळपासच्या वैद्याकडे जाऊन तुम्ही ह्या चिकित्सेचा जरूर लाभ घ्या. धन्यवाद.